Hi guys, welcome to my channel. आज आपण स्टफ क्रॅब बघणार आहोत. Let's start. पहिला आपण लसूण, अद्रक, कांदा, सुकं खोबरं आणि टोमॅटो. आता आपण मसाल्याची तयारी करतोय, त्यासाठी पहिला कांदा परतून घेऊया. आता आपण थोडंसं त्याच्यात तेल सोडूया. आता आपण त्यामध्ये अद्रक आणि लसणाच्या पाकळ्या टाकूया. हे आपण आता ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊया. आता आपण खोबरा ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटो पण आता थोडासा हलका भाजून घेऊया. त्यामध्ये थोडंसं तेल सोडूया. आता आपण सर्व मसाला ग्राइंड करून घेऊया. आता आपण हे सर्व मसाले ग्राइंड करून घेऊया. खेकड्यांचे नांगे आहेत ते आपण आता मिक्सरला लावून घेऊया. आता गाळणीने त्याचा अर्क काढून घेऊया. स्टफिंगसाठी तांदळाचं पीठ, बेसन, ठेचलेला अद्रक लसूण, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, मीठ. आता सर्व मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. बॅटर एवढं थिक हवं. क्रॅबचं मागचं शेल काढून घ्यायचं. त्यामध्ये आता बॅटर स्टफ करायचं. धाग्याने बांधून घ्यायचं. आता कढईमध्ये थोडंसं तेल घेऊया. त्यामध्ये कापलेला कांदा, कांदा परतून झालं की त्यामध्ये हिरवं वाटण थोडंसं टाकूया. त्यामध्ये भाजलेलं वाटण टाकूया. थोडीशी हळद, त्यामध्ये लाल तिखट, धने जिरे पूड, नांग्यांचा अर्क आणि आता त्यामध्ये आपण क्रॅब टाकूया. चवीपुरतं मीठ, गरम मसाला. 10 मिनटं झाकण ठेवून शिजून घेऊया.